एमआयडीसी परिसरात अमुदान केमिकल कंपनीत रिॲक्टरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या भीषण स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला असून साठ जण जखमी झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी एम्स रुग्णालयामध्ये भेट देऊन या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. डोंबिवली एमआयडीसी परिसर पुन्हा एकदा भीषण स्फोटाच्या आवाजाने हादरला आहे. या स्फोटाचे लोट दोन किलोमीटर लांबूनही दिसत होते. या स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की आजूबाजूच्या इमारती आणि कंपन्यांमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवलीत येऊन या घटनास्थळाला भेट दिली. त्यानंतर माध्यमांशी संवाद देखील साधला. या दुर्घटनेनंतर राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. डोंबिवली एमआयडीसी परिसरात कंपन्यांचे उद्योग, कामगार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचे संचालक यांच्या माध्यमातून ए बी सी अशा तीन श्रेणीतील वर्गीकरण करून त्यातील अतिधोकादायक कंपन्या अंबरनाथ एमआयडीसीमध्ये स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या कंपन्यांना या जागेचा चेंज ऑफ यूज करणं अथवा ही कंपनी अंबरनाथ एमआयडीसी परिसरात विस्थापित करण्याचे पर्याय देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तसेच राज्यातील इतर एमआयडीसी मधील कंपन्यांच्या सुरक्षिततेची देखील तपासणी करण्याचे निर्देश उद्योग मंत्र्यांनी दिल्याचं सांगितलंय. या दुर्घटनेची चौकशी करून ती नक्की का घडली याचा शोध घेऊन दोषींवर कारवाई करण्यात येईल असं देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजू पाटील, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे तसेच शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.